अहो, हे इथं काहीच भरलं नाही. ग्रामपंचायत कोणती आहे?
वेळ आहे अजून.
स्टारमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आलोय वैजापूर येथे प्रकल्प अंतर्गत अंगणवाडी सेविका मदतनीस भरती प्रक्रियाबाबत महिला व बालकल्याण प्रकल्प अधिकारी माननीय संतोष जाधव साहेब यांच्याशी जाणून घेऊया. भरती प्रक्रियेबाबत थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
प्रक्रियेबाबत. नमस्कार, मी प्रकल्प अधिकारी संतोष जाधव. शासनाने आपल्याला रिक्त पद असलेल्या ठिकाणी भरती करण्याचे निर्देश दिलेले आहेत. त्यानुसार आपल्या वैजापूर तालुक्यात 18 मदतनीस आणि 168 मदतनीस पदाची भरती आपण करत आहोत. 18 सेविका आणि 167 मदतनीस. सदर बाबतीत आपण 11 तारखेला रिक्त पद असलेल्या ग्रामपंचायती मोसोली गावात प्रकटन दिलेले आहे. 25 तारखेपर्यंत आपले अर्ज स्वीकारण्याची मुदत आहे. तर आज अर्ज घेण्याचा 6वा दिवस आहे.
आठ काय असणार सर याला?
बघा, शासनाने सेविका आणि मदतनीस या दोन्ही पदासाठी किमान पात्रता 12वी आहे आणि 12वीच्या नंतर जर अतिरिक्त शैक्षणिक पात्रता असेल तर त्यांना अधिकचे गुण दिले जाणार आहे. जसं की पदवीधर असेल, पदव्युत्तर पदवी असेल, D.Ed असेल, B.Ed असेल, त्याच्यानंतर तुमचं MSc IT असेल, त्याचबरोबर जातीला सुद्धा तिथं मार्क दिलेला आहे.
नाही, आता ह्या भरतीला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय, तर तुम्ही कशा पद्धतीने हाताळता ही प्रक्रिया?
आज 6वा दिवस आहे. आपल्याकडे एक 300 अर्ज आलेले आहेत. तर बघू आता पुढं काय किती अर्ज होतात.
अंतिम तारीख काय याची?
25 तारीख आहे अंतिम तारीख. 25 तारखेला संध्याकाळी आपल्याला कळेल की 185 पदासाठी किती अर्ज आलेले आहेत.
हे तुमच्या अंतर्गत खालीच देखरेख खाली होणार का निवड?
हो, सर्व अर्जाची छाननी आपणच करणार आहोत. छाननी केल्यानंतर शेजारील तालुक्यातील प्रकल्प अधिकारी हे पडताळणी समितीमध्ये असतात. त्यांच्या समितीद्वारे आपण ती पडताळणी करून घेत असतो आणि अंतिम यादी आपण लावत असतो. धन्यवाद. बस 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 एवढं.
या
कॅमेरा
आज कॅमेरामन RPS star news Marathwada प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.
धन्यवाद.
ओके.
क्लिक पुढे झालेलं.
मधलं झालं.
तुम्ही.